नाना काय सांगा शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ जो तिढा आहे जो आता सुटलेला आहे ठाकरे गटाकडून देखील उमेदवारी मागे घेण्यात आली आहे तुमच्या उमेदवाराला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे कोकण पदवीधरमध्ये आम्ही सांगितलं सकाळी सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही चारही जागा आम्ही लढतो आहे आणि तीन वाजता सगळी सगळी क्लिअर होईल आणि आता आपण पाहिलं की विथड्रॉल संपलेले आहे आणि महाविकास आघाडी एकजुटीनं निवडणूक लढते नेमकी काय चर्चा झाली होती तुमच्यामध्ये की काल नाराजीचा सूर दिसून येतो का आणि आज एकदम काल कुठली नाराजी कुठं होती काल बोलणं नव्हतं झालं एवढंच सांगितलं तुम्हाला बोलणं झालं विषय संपला आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढतोय सर एक जानना चाहेंगे कि 400 पार के नारे को लेकर खुद सी का एक बयान आया है कि नारा देकर गलती हुई इस वजह से विपक्ष ने इसको एक नरेटिव भी बना दिया ये मूल सब्जेक्ट वो नहीं है मूल सब्जेक्ट है भ्रष्टाचार देश विरोधी धोरण आज चाइना ने पूरे हमारी सीमाओं पे कब्जा करके रखा है आज ही देखा कि कल ही सरकार बनी और आज आतंकवादियों ने हमारे फौज पे हमला किया हमारे फौजी शहीद हुए तो सरकार की कथनी और करनी में जो फर्क है देश में अन्नदाता बड़े पैमाने में आत्महत्या कर रहा है सरकार को उसकी चिंता नहीं मुट्ठी भर लोगों का 25 लाख करोड़ का कर्जा माफ करना किसान का एक लाख करोड़ भी कर्जा माफ नहीं करना क्योंकि उसके लिए पैसे नहीं है जो मुट्ठी भर लोगों के लिए सरकार चल रही है उसमें लोगों में गुस्सा था और उसी के परिणाम है कि नरेंद्र मोदी की सरकार को आज वो सत्ता में बैठे भी होंगे लेकिन सत्ता की जान उनमें नहीं है और वैसे ही जो राज्य के मुख्यमंत्री कहते हैं वो वो उससे ज़्यादा बदतर है महाराष्ट्र तो भ्रष्टाचार का केंद्र बन चुका है गुजरात इस महाराष्ट्र को लूट रहा है यहाँ का किसान बर्बाद हो रहा है यहाँ का युवा बर्बाद हो रहा है यहाँ महंगाई बड़ी पैमाने में है और सरकार उस पर ध्यान नहीं दे रही है तो उससे ज्यादा परिणाम इनको राज्य की सरकार को भी भुगतना पड़ेगा शरद पवार साहब का एक बयान आया है जिसमें उन्होंने कहा है कि अयोध्या में इसलिए हार हुई राम मंदिर बनाने के बावजूद क्योंकि धर्म की राजनीति बंटवारे की राजनीति चली रही और बीजेपी को यह सीख नहीं बिल्कुल है उनके पास वास्तविकता वो नहीं है वो धर्म के आधार पर राजनीति कर कर सत्ता उनके लिए सबसे महत्व का होता है और उसी के परिणाम उनको भुगतने पड़े और अब धर्म की राजनीति नहीं देश के हित की राजनीति जो करेगा वही सत्ता में बैठेगा ये मकसद और ये संदेश इस से पूरे देश को देने का काम बी बीजेपी को एक सबक देने का काम इस जनता ने किया है सर या चारपैकी आता महाविकास आघाडी म्हणून तुम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जात आहात लोकसभेचा निकाल बघता या चारपैकी किती जागा महाविकास आघाडी जिंकेला समजा चारही जागा जिंकू नाही दुसरा एक वेगळा प्रश्न म्हणजे राष्ट्रीय भाजपला हा प्रश्न कपिल पाटील यांनी आपला उमेदवार मागे घेतलेला नाही कपिल पाटलांचा फॅक्टर ठरेल का महाविकास आघाडीमध्येच आहे अजून त्याच्यावरची चर्चा सुरू आहे आणि त्या सर मार्केटिंग सर, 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 आर एस एसने भाजपला सांगितले की तुम्ही अजित पवारांना सोबत घेऊन स्वतःची ब्रँड व्हॅल्यू जी आहे ती कमी केली आर एस एसचं बीजेपी कुठं ऐकताय त्यामुळे आर एस एसने या सगळ्या गोष्टी पडून भाजप आता आर एस एसची त्यांना गरज नाही त्यामुळे भाजपने सांगितलेला सल्ला आर एस एसनी मान्य करावा मा आता बघा जातीनी आहे जनगणना केल्याशिवाय सेन्सेस राष्ट्रीय सेन्सेस केल्याशिवाय इथला प्रश्न सुटू शकत नाही सरकार आता कसं करत आहे सरकारला आम्ही लक्ष ठेवणं आणि सरकारने कोणाचं आरक्षण काढू नये त्यांना आरक्षण द्यावं ही सगळी भूमिका स्पष्ट होती त्यामुळे सरकारने जे सभागृहात सांगितलं त्याचं पालन ते करतात की नाही करत की मराठ्यांना पुन्हा थापा देतात की ओबीसींना थापा देतात हे आज त्याच्यातली स्पष्टता आम्हाला सांगता येणार नाही सरकारने जबाबदारी घेतलेली आहे त्यांनी कसा प्रश्न सोडवावं हो तो त्यांचा भाग मणिपूर आणि मी तेच सांगितलं त्यांचं ऐकायला तयार नाही आर एस एसचं भाजप भाजप आता आर एस एसचा संबंध नाही असं सांगतात आहे कशाला सल्ला देतात मला कळत नाही आणि त्याच्यावरची प्रतिक्रिया देण्याचं कुठलं कारण नाही